गोंदियातील सर्व नगरपरिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुका स्वबळावरच लढणार, शिंदे सेनेचे जिल्हाप्रमुख सोनू कुथे यांची माहिती. गोंदिया जिल्ह्यात दोन नगरपरिषद आणि दोन नगरपंचायतीच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत. चारही ठिकाणच्या निवडणुकीमध्ये आम्ही स्वबळावरच लढणार अशी माहिती शिंदे सेनेचे जिल्हाप्रमुख सोनू कुथे यांनी दिली आहे. तर गोंदिया विधानसभेवर दोन वेळा जनतेने शिवसेनेचा आमदार निवडून दिला होता, त्यामुळे इतर पक्षांनी आम्हाला कमकुवत समजू नये. सर्व नगरपरिषद आणि नगरपंचायतीच्या जागा आम्ही पूर्ण ताकदीने लढू अशी माहिती यावेळी सोनू कुथे यांनी माध्यमांशी बोलताना दिली.
आमचा एकला चलोरेचा नारा आहे. आमच्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे की आपण हे जे स्थानिक स्वराज्य संस्थेचे निवडणूक आहे ते आमचे आहे, तर आम्ही लोकांनी, आमच्या कार्यकर्त्यांची अशी इच्छा आहे की आम्ही हे निवडणुका स्वबळावर लढायला पाहिजे.
सर्वच ठिकाणी स्वबळावर लढणार आहात की काही ठिकाणी?
हो हो चारही ठिकाणी आम्ही स्वबळावर लढण्याचे इच्छुक आहोत, कार्यकर्ते इच्छुक आहेत.
उमेदवार उमेदवार केव्हा अं, घोषित होणार?
आमचे नगराध्यक्ष उमेदवार पंधरा तारखेपर्यंत किंवा सोळा तारखेला आम्ही जाहीर करणार आहोत. निवडणुकीचे निव नगराध्यक्ष पदावर पदाकरिता आमच्याकडे बरेच आवेदन आलेले आहेत. तर आम्ही पंधरा तारखेच्या नंतर एक आमची टीम बसून आमचे ते लोक आम्ही हे करणार आहोत.
दोन वेळा दोन वेळा.
गोंदिया विधानसभेला शिवसेनेने दो शिवसेनेने दोनदा आमदार दिलेले आहे जनतेने. तर ह्या वेळेला गोंदिया विधान गोंदिया नगर परिषदेमध्ये चांगलं पोषक वातावरण आहे शिवसेनेकरिता. जर एखादा मित्रपक्षावर बोलायचा विषय असेल तर आम्ही त्यांचं बोलण्यास तयार आहोत, तो काही विषय सब्जेक्ट नाही आहे. पण जर सन्मानजनक व्यवस्था होत असेल तर आम्ही बोलू, अन्यथा आम्ही ताकदीनं स्वबळावर लढण्यास इच्छुक आहोतच. आमची तशी तयारी पूर्णपणे चालू आहेच.
प्रतिनिधी राजेश तायवडे, गोंदिया. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.